नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे श्री खंडोबा मंदिरातील, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील हे मंदिर आहे. श्री खंडोबा देवाचा रथोत्सव 11 डिसेंबर रोजी आहे. या रथोत्सवानिमित्त आपण खंडोबा देवाचा इतिहास, ही यात्रा 11 डिसेंबर रोजीच का भरत आहेत आणि कोणकोणते कार्यक्रम या यात्रेनिमित्त आयोजित केलेले जातात, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आज आपण श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थानचे माजी चेअरमन आणि विद्यमान विश्वस्त बाळासाहेब मगर यांच्याकडून घेणार आहोत. सर्वजण त्यांना दादा म्हणतात. चला तर आपण दादांच्याकडून या सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊया. 11 डिसेंबर रोजी मोक्षदा एकादश आहे आणि याच दिवशी यात्रा भरत आहेत. खरं कारण काय आहे की दादा मोक्षदा एकादशी यात्रा भरण्याचं?
या मलवडी गावचा भक्त नळदुर्गला देवाची भक्ती करण्यासाठी जात असते होता. त्यानंतर कालांतराने त्याला त्या नळदुर्गला जाता आलं नाही, म्हणून त्यानं देवाकडे इच्छा केली की देवा, मी आता तुझी सेवा करू शकत नाही, तू मला मदत कर. त्यामुळं देवाने इथं स्वतः येऊन प्रकट होण्याचा दिवस त्याला संदेश सांगितला. मी ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी झाडाला कोंब फुटतील, त्या ठिकाणी मी आलोय असं समज, असं म्हणून त्या तरटीच्या मुसळखांबाला कोंब फुटले आणि त्या ठिकाणी तो त्या भक्ताला आनंद झाला. खरंच देव माझ्या भक्तीला पावला आणि ह्या ठिकाणी आला, म्हणून तो त्या दिवशी त्याचा देहांत झाला त्या भक्ताचा. म्हणून याच दिवशी मोक्षदा एकादशीलाच यात्रा भरली जाते.
बोलताना सांगितलेलं आहे की तरटीचं झाड आणि त्या झाडाला कोंब फुटला आणि देव तिथं प्रकट झाला, तर ते झाड कुठं आहे?
हेच ते तरटीचं झाड. याच ठिकाणी मुसळखांबाला कोंब फुटून त्याचं तरटीचं झाड निर्माण झालं. हेच ते झाड. मगाशी तुम्हाला म्हणलो ते तरटीचं झाड, ते हेच तरटीच्या झाडातनं मूर्ती निर्माण झालेली आहे. हेच त्या मूर्ती, त्या मूळ मूर्ती.
आपण जे दृश्य बघत आहात ते तरटीच्या झाडाचं बुंदा आपल्याला दिसत आहे. मूर्तीच्या डोक्यावर बरोबर तो मूर्तीचा तरटीच्या झाडाचा बुंदा दिसत आहे. आणि आत्ताच दादाने सांगितलं की तरटीचं मूळ ठिकाण आहे ते याच ठिकाणी त्या मूर्ती प्रकट झालेल्या होत्या. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे तरटीच्या झाडाच्या बुंद्याजवळ आपल्याला मूर्ती पाहावयास मिळत आहेत. आत्ताच दादाने आपल्याला त्या मूर्ती दाखवलेल्या आहेत.
दादा, आपण आता तरटीच्या झाडापासून आलोय, त्या मूळ ठिकाणापासून आलेलो आहे आणि आता आपण जे आलोय ते ठिकाण आहे मंदिरातील गाभाऱ्यातील आहे. आता आपण दादांच्याकडून हे जाणून घेऊया की दादा, खंडेरायाचा इतिहास काय आहे?
मलू नावाचा भक्त होता, तो नळदुर्गला येथून पायी चालत जायचा. त्याच्यानंतर त्याला जाता आलं नाही म्हणून त्या ठिकाणी परमेश्वर इथं प्रकट झाले आणि या ठिकाणी मोक्षदा एकादशीची यात्रा भरते आणि त्या दिवसापासून हळदीचा समारंभ 2 तारखेला चालू वर्षी आहे. 6 डिसेंबरला लग्नाचा सोहळा आहे आणि 11 डिसेंबरला ही रथोत्सव आहे आणि त्याच्यानंतर रथ प्रदक्षिणा गाव ग्रामप्रदेशा पूर्ण होऊन महालक्ष्मी रथ आणि खंडोबाचा रथ दोन्ही रथ फिरतात आणि त्यानंतर लंगर तुटून यात्रेचं समाप्ती होते.
बरं, एक सांगा की आपल्या यात्रेमध्ये दोन रथ असतात, तर ते रथ दोन असण्याचं कारण काय?
कारण खंडोबाची बहीण ही लक्ष्मी माता आहे आणि लक्ष्मी मातेचा मंदिर त्यांचाही पूर्वीपासून रथ होता आणि खंडोबाचा रथ, बहिणीचा रथ पुढं आणि भावाचा रथ मागं, अशा पद्धतीने पूर्वपार दोन रथ गाव प्रदक्षिणा घालतात.
दादा, आपल्याला या मंदिरामध्ये घोड्यावर बसलेले दोन मूर्ती दिसत आहेत. खरं तर या मूर्तीचं वेगळंपण आहे, तर काय आहे या मूर्तीचं वेगळंपण आहे?
या देव खंडोबाचं वाहन हे घोडा आहे आणि जामच्या जाकणगावच्या शिंदे कंपनीने एक घोडा देवासाठी अर्पण केला आणि दुसरे काटकर यांनी तो एक घोडा अर्पण केलेला आहे.
असे दोन घोड्यांचे स्थापना झालेली आहे.
या ठिकाणी स्थापना झाली.
खरं तर महाराष्ट्रात असं कुठेही वेगळंपण नसेल किंवा कुठेही आपल्याला पाहावयास मिळत नाहीत की एकाच देवाच्या मूर्ती एकाच मंदिरात वेगवेगळ्या ठिकाणी असतात. पण आपल्याला या खंडेरायाच्या मंदिरामध्ये तीन खंडेरायाच्या मूर्ती पाहावयास मिळालेल्या आहेत. पहिली मूर्ती आपण बघितली ते तरटीच्या मंदिरातील, तिथे एक आपल्याला खंडेरायाची मूर्ती बघायला मिळाली आणि आता ही दुसरी मूर्ती आपण मूर्तीचे दृश्य बघत आहात. खरं तर अजून एक मूर्ती आहे, पण तीन मूर्ती एकाच मंदिरात असण्याचं कारण काय हे आपल्याला दादा सांगत आहेत. काय कारण आहे दादा तीन मूर्ती एकाच मंदिरात वेगवेगळ्या ठिकाणी असण्याचं?
मगाशी पाहिली ती तरटीच्या देवळातली एक मूर्ती आणि ही एक दुसरी मूर्ती आणि त्याच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आतमध्ये एक दुसरी एक मूर्ती आहे.
चला आपण पाहूया ते. आपल्याला जे दृश्य बघायला मिळत आहे ते हे खंडेरायाच्या मंदिरातील तिसरी खंडेरायाची मूर्ती आहे. खरं तर मगाशी आपण दोन मूर्ती बघितल्यानंतर ही तिसरी मूर्ती आपल्याला पाहावयास मिळत आहे. दादा, ही तिसरी मूर्ती तुम्ही आम्हाला पाहावयास मिळालेली आहे, कारण काय असावं?
ही एक तिसरी मूर्ती.
बर, आणि ती मगाशी दाखवलेली ती दुसरी मूर्ती.
तर तिच्या देवळातील एक पहिली मूर्ती, बाहेरच्या मंदिरात गाभाऱ्यात दाखवलेली दुसरी मूर्ती आणि ही तिसरी मूर्ती आहे.
आता आपण आलेलो आहे त्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे आणि खरं तर हे प्रवेशद्वार अतिशय चांगल्या पद्धतीने बांधलेलं आहे. जुनं बांधकाम आहे, पण या प्रवेशद्वारावर एक आपल्याला वेगळं पण दिसत आहे. ते वेगळं पण आहे की मस्जिदीसारखं हा एक प्रकार आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर हे काय कारण आहे हे आता जाणून घेण्यासाठी आपण आता दादांनाच विचारूया की दादा, काय कारण आहे?
पूर्वी अफजल खान तुळजापूरहून वाईकडं शिवाजी महाराजांचा भेटण्यासाठी जात होते. त्यावेळेला जाताना तो मूर्ती भ्रष्ट करत चालला होता सगळ्या देशातल्या. त्यामुळं मलवडीतली ही खंडोबाचं मंदिर जुनं आहे, ब्राह्मणी काळातलं आहे. त्यामुळे ह्याही मंदिरातल्या मूर्ती फोडल्या जातील म्हणून तिथल्या स्थानिक राजेने ह्या बाहेरून मस्जिद दिसावी असं हे वेगळं पण तयार करून गेट तयार केलेलं आहे. त्यामुळं आतल्या मूर्ती फुटणार नाहीत किंवा भ्रष्ट होणार नाहीत. ह्या हेतून ह्याला आकार मस्जिदीसारखा दिसला. त्यामुळे लांबून जाणाऱ्या मोगल सैन्याला ते मस्जिद दिसावं ह्यासाठी ह्या पद्धतीचा आकार दिलेला आहे.
दिलेला आहे. आता तीन मूर्ती आहेत, ते त्याचंही कारण तुम्ही कसं काय सांगता ते?
तीन मूर्ती अशा प्रकारच्या आहेत. ज्या वेळेला अफजल खान इकडून स्वारी गेला ते सांगितलं आपणाला, त्यावेळेला मूर्ती भ्रष्ट होतील म्हणून आतल्या गाभाऱ्यातल्या मूर्ती गुप्त पद्धतीने काही भक्तांनी विहिरीत नेऊन टाकल्या आणि विहिरीत नेऊन टाकल्यानंतर ते मंदिर मोकळं होतं, अगदी मूर्ती नव्हते त्या त्या ठिकाणी, म्हणून गावकऱ्यांनी दुसऱ्या मूर्ती आणून त्या ठिकाणी ठेवल्या. आणि कालांतराने त्या ज्या विहिरीत टाकलेल्या मूर्ती त्याचा घंटानाद ऐकू यायला लागला ग्रामस्थांना. आणि त्यानंतर मग कालांतराने त्या मूर्तीसुद्धा त्या विहिरीतून बाहेर आणल्या आणि त्याची स्थापना परत मंदिराच्या बाहेरच्या गाभाऱ्यात करण्यात आली.
म्हणजे साधारण पहिली मूर्ती बघितली
ती ही तरटीच्या झाडाखाली, दुसरी मूर्ती ही विहिरीत टाकलेली, ती बाहेरच्या मंडपात ठेवलेली, ती परत आणून स्थापन केलेली आणि त्याच्या आतमध्ये मूर्ती नाहीत म्हणून नव्या मूर्ती बनवून ग्रामस्थांनी आतल्या गाभाऱ्यात सिंहासनावर बसवलेल्या.
म्हणजे अशा तीन
अशा प्रकारच्या तीन मूर्ती आहेत.
हा इतिहास आहे.
हा इतिहास आहे.
आता आपण आलोय ते थेट मंदिरात आलेलं आहे. मंदिरातील बांधकाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. जुन्या पद्धतीचं हे बांधकाम आखीव रेखीव अशा पद्धतीचं आहे. आपल्याला जे दृश्य दिसत आहे ते मंदिरातील आहे आणि जुन्या पद्धतीचं हे बांधकाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता आपण दादांना हा प्रश्न विचारणार आहे की यात्रा म्हटले की पालख्या येतात, रथ असतात आणि या सर्वाबरोबर असतात ते मानाचे काटे असतात आणि त्यामध्ये विविध मानकरी असतात आणि यात्रेचा शेवट कसा होतो. दादा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपल्या रथोत्सवा दिवशी ज्या मानाच्या काट्या असतात त्या कोणाच्या आहेत?
मानाचे निडळच्या खुसपे कंपनीची एक मानाची काठी असते, नंतर इथल्या गावचे खवळे कंपनी यांची एक काठी असते आणि जाधव आणि मदने रामसवाडी नवलेवाडीची एक सत्रेवाडी ग्रामपंचायत हद्दीतली एक काठी असते.
बरं, मानकरी कोण कोण आहेत आपल्या
या ठिकाणी? दुपारचे मानकरी मगर पाटील घराण्याचा मान आहे पूर्वपार आणि खांदेकरी म्हणून जाधव कंपनी खांद्यात येतात. पूर्वी बोराटे कंपनीचा एक खांद्याचा मान होतो, पण त्यांनी तो सोडून दिला. त्याच्यानंतर जाधवानी तो मान घेतला आणि दळवी एक मलवडीचे दळवी ह्या त्या दोघंजणी खांदेकरी या ठिकाणी पालखीचे खांदेकरी म्हणून आहे.
बरं, यात्रेचा शेवट कोणत्या कार्यक्रमानं होतो?
यात्रेचा शेवट रथ उत्सव ज्यावेळेला सुरुवात होतो त्यावेळेला रथाचं पूजन हे महंत शांतिगिरी महाराजांच्या हस्ते सुरू केलं जातं आणि रथाचा नाडा ओढण्याचा हे नलवडे वाड्यांचे यांच्या हस्ते केला जातो. आणि यात्रेचा शेवट संपूर्ण ग्रामप्रदक्षिणा झाल्यानंतर लंगर तुटून एक पंचांचा लंगर तुटला जातो, दुसरा हराळे कंपनीचा आणि तिसरा बाजारे कंपनीचा लंगर तुटून यात्रा ही शांततेत पार पडली जाते आणि यात्रेचा शेवट केला जातो.
आता आपण मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि एक सांगा दादा, तुम्ही मल्हारी म्हाळसाकांत देवस्थानचं सलग 32 वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे आणि तुम्ही सध्या विश्वस्त म्हणून काम पाहत आहात. खरं तर अजून एक प्रश्न पडलेला आहे की या मंदिर परिसरामध्ये वेगवेगळी विकासाची कामं झालेली आहेत, त्याचबरोबर भविष्यात भाविकांच्या मदतीतून कोणकोणती कामं व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
सुरुवातीला या ठिकाणी खंडोबाचं मंदिर हे मातीचं बांधलेलं होतं. त्या ठिकाणी चंद्रकांत मारुतराव घाडगे, मूळ गाव त्यांचं मलवडी पण हल्ली स्थायिक राहणार मुरबाड, त्यांनी या मंदिरासाठी भरपूर निधी देऊन आतल्या मंदिरातली फरशी बसवली आणि हे मंदिरसुद्धा तर्टीश्वर शिवमंदिरसुद्धा त्यांनी पूर्ण स्वखर्चानं बांधून दिलेलं आहे. आणि सध्या भक्तनिवास म्हणून आता बांधकामाचं चालू आहे, ते भक्तनिवास म्हणून आपल्याला बांधकाम करायचं आहे. अनेक कामं आपल्याला सुरू करायचे आहेत, परंतु सर्वांनी सढळ हाताने मदत करावी आणि त्या रूपातनं देवाची कामं केली जातील एवढी.
दादा, आत्ताच आपण मंदिर परिसरातून आलेलो आहे. भक्तनिवासाचं काम आपल्याला या ठिकाणी चाललेलं पाहावयास मिळत आहे, पण मंदिर परिसरात खंडोबाच्या मंदिराव्यतिरिक्त अजून कोणकोणती मंदिर आहेत?
मंदिराच्या उत्तर बाजूला निळकंठ महाराजांचं आणि नारायणाचं शिखर आहे आणि ही ज्योतिबा महाराजांचं एक समाधी आहे आणि मंदिराच्या दक्षिण बाजूला सावतामाळ्यांचं मंदिर आहे, सटवाईचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला शांतिगिरी महाराजांचा मठ आहे आणि त्याच्या भोवतानी माणगंगा नदी वाहते.
आपल्याला जे दादांनी परिसर सांगितलेला आहे तो हा परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहे. सावतामाळी महाराजांचं मंदिर आहे, शांतिगिरी महाराज यांचा मठ पण आहे आणि शिवाय शैक्षणिक क्षेत्रात दिलेलं योगदान त्यांच्या शैक्षणिक संस्थाही आपल्याला पाहावयास मिळत आहेत. वेगवेगळी मंदिरे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. हे दृश्य आहे ते शांतिगिरी महाराजांच्या मठाशेजारील आहे आणि याच ठिकाणावर माणगंगा नदी गेलेली आहे.
हे मगाशी तुम्हाला म्हणले ते दोन रथ, लक्ष्मी मातेचा आणि खंडोबाचा, हे दोन रथ आणि नलवड्यांनाच ते रथाचा नाडा ओढण्याचा मान आहे या नलवड्या.
म्हणजे आज योगायोग आहे की ज्या रथाचा नाडा ओढण्याचा मान आहे ते मानकरी आज तुमच्यासोबत आहेत.
हो.
फार मोठा हा योगायोग आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते रथ आपल्याला ह्या दृश्यामध्ये दिसत आहेत आणि दोन रथ आपल्याला पाहावयास मिळत आहेत. एक रथ पुढं आहे आणि एक रथ आहे तो आपल्याला पाठीमागं आहे. आणि हा रथ ओढण्याचा मान सातारचे नलवडे कंपनी आहेत. वाडे हे गाव आहे सातारा तालुक्यातील. आज तेही आपल्या Mandesh Bhushanशी सोबत आहेत. रथ ओढण्याचा मान ज्यांना आहे ते हैबतराव नलवडे आज आपल्यासोबत आहेत. काय सांगता, किती वर्षापासून तुमची ही परंपरा आहे?
आमच्या वाडेगावचे नलवडे यांना आमचे तसे बघा आजी आजोबा, त्यानंतर वडील, त्यानंतर माझी तिसरी पिढी, त्यानंतर हा माझा मुलगा, असं वंश परंपरानं आम्ही येत राहतो. हे आमचं कुलदैवत आहे. वाड्याचे आमच्या नलवडे कंपनी कुलदैवत म्हणून आहे. त्यामुळे आम्ही दर रविवारी अमावस्येला आमच्या गावचे सर्व भाविक येतात.
आज अमावस्या आहे आणि अमावस्या दिवशी तुमचा महाप्रसादाचा कार्यक्रम होता.
हां, महाप्रसादाचा कार्यक्रम सालाबाद पद्धतीने दरवर्षी आम्हाला मगर कंपनी चेअरमन कंपनीने दिलेलं आहे.
बरं, किती वर्षापासून तुम्ही हा महाप्रसाद देत आहात?
15 वर्ष झाले.
15 वर्षे झाले. धन्यवाद. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे महालक्ष्मी देवीचे मंदिर आहे आणि या मंदिरात आपण आलेलो आहे. या मंदिरात का आलोय ते कारण आपल्याला दादा सांगत आहेत. काय कारण आहे दादा?
महालक्ष्मी मंदिर हे देवस्थान ट्रस्टमध्ये सामील आहे आणि खंडोबाची बहीण म्हणून लक्ष्मी मातेला खंडोबाची बहीण मानली जाते. त्यामुळं रथ लक्ष्मी मातेचा पुढं असतो आणि खंडोबाचा रथ पाठीमागं असतो. अशा प्रकारे यात्रेतनं प्रदक्षिणा होते आणि याचा जीर्णोद्धार देवस्थान ट्रस्टतर्फेच केला जातो.
आपल्याला दादांनी आत्ताच श्री खंडोबा देवाची माहिती सांगितलेली आहे. यात्रा केव्हा भरते, कोणकोणते कार्यक्रम होतात आणि हजारो भाविकांचे कुलदैवत असलेले या खंडोबा देवाची माहिती दिल्याबद्दल दादांना धन्यवाद आणि यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे मनापासून स्वागत.